नमस्कार मंडळी, इथे आपल्याला पाहायला मिळेल की शर्वरी सुमित्राला बॉडी दाखवण्यासाठी घेऊन आलेली आहे आणि ती त्याच्या तोंडावरला कपडा काढते आणि म्हणते, आई बघ तुझ्याच डोळ्याने आणि ठरव काय सत्य आणि काय खोटं आहे ते. आपले नाना नाही आहेत ग ह्या जगामध्ये, आपल्या नानांना ऋषिकेश दादांनी मारून टाकलेलं आहे. आता हे ऐकल्यानंतर तर सुमित्रा घरी आल्यानंतर ऋषिकेश म्हणतो, चल गरमागरम पोहे खा, जानकीने बनवलेलं आहे. आणि तेवढ्यात सुमित्रा ऋषिकेशचा हात पाठीमागे ओढते आणि त्याला जोरात कानाखाली वाजवते. आता हे सगळं बघून सगळेच घरातले आश्चर्यचकित झालेले आहेत आणि जानकीला सुद्धा कळत नाही की नेमकं कशासाठी सुमित्राने ऋषिकेशला चापट मारलेली आहे. जानकी धावत पळत म्हणत असते की आई काय झालं आहे, तर यावरती सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, नानांना मारलंस तू, तू त्यांचा जीव घेतलास असं म्हणत सुमित्रा ऋषिकेशवरती चिडते आणि त्याला खूप काही बोलायला लागते. तू त्यांचा खून कसा काय करू शकतोस, तू मुलगा आहेस का कोण आहेस, असं ती बोलत असते आणि ती तोंडाला हात लावते. आता हे सगळं ऐकून सगळ्यांनाच खूप धक्का बसलेला आहे. तर पुन्हा एकदा सुमित्रा आणखीन एक चापट ऋषिकेशला इथे मारताना आपल्याला दिसणार आहे. तर जानकीला मात्र खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की सुमित्राच्या मनामध्ये आता हे कोणी काय भरवलं आहे. तर कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये.